वोट करा.
हा, आणि आता पुढचं डायलॉग कसं? बाई.
बाई, काय हा प्रकार?
अनेकदा अनेकदा पुन्हा.
बाई, काय हा प्रकार?
आता तुम्ही व्यवस्थित पावडर लावून घ्यायचं हं बाई. हातात घ्या, हातात घ्या. तुमच्याकडे त्या राहुल पाटील आहेत का ना, राहुल पाटील तर नको सांगा, राहुल पाटील आहेत ना, राहुल पाटील इकडे चला.
हा.
त्यांनी तुम्हाला आणून दिल्यात म्हशीला लावायचं पावडर.
हा. हो, आता मी लावू?
हा, तुम्ही लावायचं.
आता मी लावायची? बाई.
ते पिसवा हे ढेकून मारायचं पावडर आणून दिल्यात.
हो, नाही हो, तसलं नाही.
हा? निलेश दा निलेश दादांना एक खुर्ची द्यावं इथंच व्यवस्थित, सारखं बोलवायला नको. हा, बाकीच्या बायानो उभं राहा, व्यवस्थित उभं राहा, व्यवस्थित उभं राहा. केस विकायचे आहे तुम्ही. हा, व्यवस्थित उभं राहा. ज्यांच्या स्पर्श करतो. बाई, काय नाव तुझं?
बॉबी देओल.
काय?
बॉबी देओल.
बॉबी देओलच राहिले की अजून यांना बाई करायचं राहिले की. इकडे वा. हा, बॉबी देओल, आता तू एका मिनिटामध्ये बाई होणार आहेस. एक, दोन आणि तीन. बाई आवाजात, बाईच्याच आवाजात. हा बाई, एक दोन तीन. काय नाव तुमचं?
बॉबी देओल.
बॉबी देओल होणार आहे. आता तुम्ही बाई होणार आहे. इकडे बघा, हाताकडे माझ्या इकडे बघा. एक काय व्हायले? व्हायचं नाही आहे. हा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. एक दोन तीन. झोप, एकदम शांत झोप, एकदम रिलॅक्स झोप. आता तू बॉबी देओल नसून बाई आहेस. एक दोन तीन, बाई झालेली आहेस. व्यवस्थित लाजून दाखवायचं आहे. एक दोन तीन. बाई लाजून दाखवा जरा, व्यवस्थित लाजून दाखवा. तुमचा जरा ठुमका दाखवा बाई. एक दोन तीन. फास्ट मध्ये बाई, व्यवस्थित. तुमचं नाव आहे पुष्पांजली. काय आहे?
पुष्पांजली.
लाजून दाखवा जरा, लाजून दाखवा पटकन व्यवस्थित. हा, जरा सगळ्यांना दिसू द्या की. हा हा, डोळे उघडे ठेवून, डोळे उघडे ठेवून. हा, सगळ्यांना जरा पावडर द्या सगळ्यांना. शशी सर, हे बघ, जागाव. काय नाव?
कुठं बारक्या जाणार आहेस? हा होय, पुष्पांजली हे चाललंय की. इकडे बघ बारक्या, ए बारक्या इकडे बघ, इकडे इकडे बघ हाताकडे. झोप एकदम शांत झोप, एकदम गाढ झोप. ये इकडं बाई, इकडे ये. ए खटका आपल्या हातात आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचा धुमाकूळ घालणारा हिप्नॉटिझमचा कार्यक्रम Rajendra sutar. सर्वांनी सबस्क्राईब करायचं. युट्यूब चॅनलचं नाव आहे Rajendra sutar. युट्यूब चॅनलचं नाव काय आहे? हॅलो, काय आहे आमच्या युट्यूब चॅनलचं नाव? सुतार. सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं. याही कार्यक्रमाचे सर्व व्हिडिओ तुम्हाला माझ्या युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. चाललेलंच नव्ह, बारक्याच नव्हतो. कोण आहेस तू?
शिंदा.
शिंदा. व्यवस्थित पावडर लावून घ्या, सगळेजण हात पुढे करा. हा? शिंदा मावशीचा एक डायलॉग बोलून दाखव बाबा.
कारविंद.
हे बाबा थांब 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 थांब, आमच्या कार्यक्रमात वल्गेर चालत नाही. शिंदा मावशीच्या ओरिजिनल शिव्या इथं द्यायचं नाही. एक दोन तीन. हा
ए शिंदा, जादू आणली जादू. हो काय म्हणते शिंदा?
जरा लाजून दाखवा हो. मी काय म्हणतो माहितीये काय, शिंदाबाई नको, तुमचं नाव आतापासून चंद्राबाई.
ए
एक दोन तीन. चंद्राबाई जरा लाजून जरा इशारा करा.
हा
पावडर घ्या हातामध्ये, पावडर. हा पुष्पांजली, ए पुष्पांजली इकडे ये, इकडे ये, इकडे बघ. हातामध्ये पावडर देणार आहे. तुमच्या ज्यांच्यावर स्पर्श केलोय व्यवस्थित पावडर लावून घ्यायचं. शांताबाईचा पहिला नंबर. हा एक दोन तीन. शांताबाई लगा लो पावडर. शांताबाई चांगलं दिसेना झालंय हो. डोळे उघडा, माईक द्या त्यांना. बघा तुमच्या निलेश दादांना पसंत पडतंय का बघा, विचारा.
अहो मी कशी दिसते?
हा
अहो मी कशी दिसते?
कशी दिसता विचारा की त्यांनी काय सांगना झाल्यात की.
त्यांनी रुसल्यात बहुतेक, त्यांनी रुसल्यात माझ्यावर बहुतेक.
हा रुसल्यात होय. त्यांनी काय म्हणाल्यात माहितीये काय, तुम्ही पावडर ना व्यवस्थित डोक्याला लावून घेणा झालाय, अंगाला लावून घेणा झालाय,
हा हम्म.
त्यामुळं सगळीकडं अंगाला लावून घ्यायचं. पुढे या जरा बाई, पुढे या शांताबाई, पुढे या. व्यवस्थित अंगाला सगळीकडे लावून घ्या, डोक्यात लावून घ्या. एक दोन तीन.
चंद्राबाई यांनी जादा पावडर लावून तुमच्या निलेश दादांना इम्प्रेस करायला की हो. हो चंद्राबाई, माईक घ्या की हातात आणि जागा करू काय?
हो, मला एवढीच पावडर दिलाय.
एवढीच?
होय,
ये पुढे ये बाई, पुढे ये, पुढे ये, जरा सगळ्यांना दिसायला पाहिजे. पुढे ये. अजून पाहिजे? विचारा की जरा निलेश दादांना एवढं बास का विचारा.
एवढं बस काय?
असं करायला त्यांनी अजून आणून देतो, अजून आणून देतो, तुला पोत लागलं तर आणून देतो म्हणाल्या.
नको नको, पोतो नको.
व्यवस्थित मेकअप करून घे, पहिला ओठाला लावून घे, लिपस्टिक लावून घे बाई, लावून घे. तुला सांगतो, व्यवस्थित लावून घे, मेकअप करून घे. हा बाई, हातामध्ये घ्या, पावडर घ्या, व्यवस्थित मेकअप करा, लाली लिपस्टिक लावून घ्या, व्यवस्थित मेकअप करा. सगळ्यांनी मेकअप केला केला काय? व्यवस्थित मेकअप करा. ज्यांच्या स्पर्श केला व्यवस्थित मेकअप कर. हातामध्ये घ्या, हातामध्ये व्यवस्थित व्यवस्थित मेकअप करून घ्या, सांडायचं नाही.
अरे असं करायला आहे.
थांब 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 थांब. ए इकडे बघ, इकडे बघ बारक्या, ए बारक्या इकडे बघ, इकडे बारक्या इकडे बघ. झोप तिथं झोप, शांत झोप. इकडे बघ, एकदम शांत झोप, एकदम गाढ झोप, एकदम. ए बारक्या इकडे बघ, शांत झोप बाई, एकदम रिलॅक्स झोपा, झोप, शांत झोप. ये इकडे, ये इकडे. आण राहुल उचलून त्याला. हा आण बाई, उभं राहा, व्यवस्थित उभं राहा, व्यवस्थित. थांबा थांबा, व्यवस्थित उभारता येते बाई. डोळे उघडा, डोळे उघडा बाई. या इकडं या. हा बाई, काय झालं, पळून का चालल्याला?
कोण पण चाललं?
मला वाटतंय तुम्हाला का नाही एकदम बारक्या आठवला. कोण बारक्या?
मला काय माहित.
तिथे तुमच्या मंडळाचे एक कार्यकर्ता आहे बारक्या म्हणून, लय आगाव म्हण. काय काय करते ते?
त्यो होय? त्यो
त्याचं काय आतल्या गोष्टी सांगू नको बाबा. आणि फक्त कने जेवढं लोक ऐकू शकतात तेवढं सांग. तिच्या कुठल्या मैत्रिणीचं नाव घ्यायचं नाही, तिच्या कुठल्या प्रायव्हेट विषय सांगायचं नाही. हा
अहो मला सगळं माहित आहे हो त्याचं.
सांगू नकोस बाबा, सांगितलास का नाही निलेश दादाला दररोज उठून सगळं सोडवत बसायला लागेल. हा? इकडे या. नाही, तुमच्या बाबतीत सांगा चंद्राबाई.
ऑर्डर.